Hingoli Lok Sabha मतदारसंघातून माजी खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करून पुन्हा त्यांची उमेदवारी बदलण्यात आली. त्यानंतर शिंदे गटाकडून या विधानसभा मतदारसंघात बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिली, पण त्यांचा या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांनी पराभव केला. आता ह्याच हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे हिंगोली जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघात नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे, या विधानसभा मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे? बसमत, कळमनुरी, हिंगोली या तीन विधानसभा मतदारसंघात अजित पवार गट, शरद पवार गट की शिंदे, ठाकरे, भाजप, काँग्रेस कोण आपलं वर्चस्व सिद्ध करेल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. हिंगोलीतून महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच बडे नेते आले, मग ते काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव असो किंवा मग आता सर्व महाराष्ट्रात गाजलेलं नाव म्हणजे शिवसेनेचे संतोष बांगर असो. याच हिंगोली लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ हिंगोली विधानसभा मतदारसंघ. हिंगोली विधानसभा मतदारसंघातून तानाजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. तानाजी मुटकुळे या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा आमदार राहिले. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत हिंगोली विधानसभा मतदारसंघातून तानाजी मुटकुळे विरुद्ध भाऊराव पाटील अशी लढत झाली होती. या निवडणुकीत तानाजी मुटकुळे यांनी भाऊराव पाटील यांचा पराभव केला. पूर्वी भाऊराव पाटील यांचं या विधानसभा मतदारसंघावरती वर्चस्व होतं. या विधानसभा मतदारसंघातून भाऊराव पाटील एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा, दोन हजार नऊ असे तीन वेळा सलग आमदार होते, पण दोन हजार चौदा मध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांच्या राजकारणाला उतरती कळा लागली. दोन हजार एकोणीस मध्ये राजीव सातव हिंगोली विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्या उमेदवारासाठी चाचपणी करत असताना पुन्हा भाऊराव पाटील यांना उमेदवारी मिळाली, पण त्यांचा दुसऱ्यांदा या विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला. पण आता दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी पर्व नवे विकासाचे असं म्हणत भाऊराव पाटील यांनी या मतदारसंघात वातावरण निर्मिती तयार केली आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाऊराव पाटील यांनी आपली पूर्ण ताकद नागेश पाटील आष्टीकर यांच्या पाठीमागे लावली होती. हे पाहता या हिंगोली विधानसभा मतदारसंघातून भाऊराव पाटील अनेक वर्षानंतर आमदारकी आपल्या पदरात पाडून घेऊ शकतात. पण या विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे हे आपली आमदारकी वाचवतात की काँग्रेस आपला गड पुन्हा अनेक वर्षानंतर ताब्यात घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बसमत विधानसभा मतदारसंघ. बसमत विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघेरे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत बसमत विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून राजू भैया नवगिरे विरुद्ध शिवसेनेचे जयप्रकाश मुंदडा यांच्यामध्ये लढत झाली होती. पण या मतदारसंघात अपक्ष असणारे डॉक्टर ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव हे दुसऱ्या क्रमांकावरती राहत त्यांनी सदुसष्ट हजार मतं घेतली व शिवसेनेचे जयप्रकाश मुंदडा हे तिसऱ्या क्रमांकावरती राहून त्यांचा दारुण पराभव झाला. पण दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी या विधानसभा मतदारसंघात चित्र खूप बदललंय. शिवसेना व राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीचा फटका या विधानसभा मतदारसंघातही झालाय. या विधानसभा मतदारसंघात या पक्षफुटीमुळे राजकीय गणित जुळवणं जरा अवघडच दिसतं. या मतदारसंघातून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जयप्रकाश मुंदडा यांना लोकसभेची उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. तर या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे माजी आमदार जयप्रकाश दांडेगावकर हे सुद्धा शरद पवार यांच्या सोबत आहेत. संघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजू भैया नवगिरे हे आघाडीवरती दिसून येत आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा शेवटचा विधानसभा मतदारसंघ कळमनुरी विधानसभा मतदारसंघ. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे संतोष बांगर हे विद्यमान आमदार आहेत. औंढा नागनाथचे पवित्र स्थान असणाऱ्या या विधानसभा मतदारसंघात औंढा नागनाथ व कळमनुरी या दोन तालुक्याचा समावेश होतो. कळमनुरी विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांचा बालेकिल्ला होता. या मतदारसंघातून राजीव सातव दोन हजार नऊ ला आमदार झाले होते, पण पुढे दोन हजार चौदा मध्ये राजीव सातव यांनी हिंगोलीची लोकसभा निवडणूक लढवली. त्यामुळे काँग्रेसने या विधानसभा मतदारसंघातून संतोष टारफे यांना उमेदवारी दिली व ते या मतदारसंघातून आमदार झाले. त्यांनी शिवसेनेचे माजी आमदार गजानन घुगे यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष बांगर तर काँग्रेसकडून पुन्हा काँग्रेसने संतोष टारफे यांना उमेदवारी दिली होती. यांच्यामध्ये झालेल्या लढतीत संतोष बांगर यांनी बाजी मारली व संतोष बांगर या कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. शिवसेना पक्षफुटीनंतर निष्ठेचा नांगर संतोष बांगर असं म्हणत बांगर हे ठाकरेंसोबत राहिले, पण अगदी काही दिवसात बांगर यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या मतदारसंघातून बांगर यांच्यावरती अनेक टीका झाल्या. बांगर यांच्या अनेक ऑडिओ क्लिप, अजब सले यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरले. पण बांगर यांची सर्वसामान्य जनतेला मदत करण्याची भावना, त्याबरोबरच काही दिवसापूर्वी हिंगोलीमध्ये झालेल्या जोरदार पावसात इथे आलेल्या पुरामध्ये संतोष बांगर स्वतः रेस्क्यू टीम सोबत मदत करताना दिसले. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात संतोष बांगर यांच्याकडून वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून संतोष बांगर दुसऱ्यांदा आमदार होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर दुसरीकडे महायुतीमध्ये ही जागा काँग्रेसला जाते की ठाकरे गटांना हे याच्यावरून या मतदारसंघातील चित्र स्पष्ट होईल. मित्रांनो, हे होते हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे हिंगोलीतील तीन विधानसभा मतदारसंघ. या तीन विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.